आपण पाहत आहात Karad today news.
Shri Chhatrapati Shivaji Maharaj sport complex Karad या नव्या अत्याधुनिक स्टेडियमच्या प्रत्यक्ष कामाचं भूमिपूजन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते सोमवारी सायंकाळी करण्यात आले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता राहुल अहिरे, कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत वटकर, माजी आमदार आनंदराव पाटील, राजेंद्र सिंह यादव, जयवंतराव पाटील, रणजीत पाटील यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका, क्रीडा प्रशिक्षक, खेळाडू, नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युनिवास्तू इंडिया लिमिटेड या कंपनीनं सदरच्या स्टेडियमच्या उभारणीचं काम हाती घेतलं असून ते सुरू करण्यात आलं आहे. यावेळी या कंपनीचे श्री खंडागळे व त्यांचे सहकारी यावेळी उपस्थित होते. युनिवास्तू इंडिया लिमिटेडच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमची अवस्था पाहता कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमची पुनर्बांधणी व्हावी आणि ऊर्जा अवस्थेमध्ये स्टेडियम आमचं यावं ह्याच्यासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासमोर आम्ही कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या वेळेला मागणी केली. त्यावेळेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथं शब्द आम्हाला दिला की अगदी शहरामध्ये असणारे जे स्टेडियम आहेत, जिथं I P एलच्या मॅचेस होतात, जिथं भारताचे इतर राज्यांबरोबर किंवा देशांबरोबरचे सामने होतात, रणजीचे सामने असतील किंवा आंतरराष्ट्रीय वन डे टुर्नामेंट असेल, टेस्ट टुर्नामेंट असेल, त्या दर्जाचं स्टेडियम जसं मुंबईचं वानखेडे स्टेडियम आहे, चिन्नास्वामी स्टेडियम आहे, गुजरात राज्यामध्ये काही स्टेडियम तसे झालेले आहेत किंवा मोहालीचं स्टेडियम आहे, अशा धर्तीवरचं स्टेडियम आमच्या कराडमध्ये झालं पाहिजे अशी आम्ही मागणी केली. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी त्या काळामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून या कामाला मान्यता दिली. त्यावेळेला मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब होते, त्यांनी देखील याला मान्यता दिली. हाय पॉवर कमिटीचं रेकमेंडेशन जे होतं ते रेकमेंडेशन तालुक्याच्या पातळीवर किती पैसे द्यावे सरकारनी याच्यासाठी एक त्यांनी आराखडा केला होता राज्याचा. त्या आराखड्याप्रमाणे इतके पैसे हे स्टेडियमला देता येत नाहीत अशा प्रकारच्या सूचना या हाय पॉवर कमिटीने खरं तर केल्या होत्या. हाय पॉवर कमिटीने केलेले रेकमेंडेशन बदलून कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमला तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला. आज प्रत्यक्ष कामाची सुरुवात ही झालेली आहे आणि कामाची सुरुवात होत असताना गावामधले सगळे मातब्बर नेते मंडळी, राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असणारे लोक आणि त्याबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम असणारे लोक, खेळाडू मंडळी, कोच मंडळी सगळ्यांना घेऊन आपण हे भूमिपूजन आता खऱ्या अर्थानं केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी एक सांकेतिक भूमिपूजन झालं होतं, पण आज प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली आहे. त्यामुळं आपण आज परत एकदा एक पूजा इथं घातली की लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं. विशेषतः या स्टेडियममध्ये सगळ्या फॅसिलिटीज ज्या आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये असतात त्या सगळ्या फॅसिलिटीज इन्क्लूड करण्याच्या बाबतीमध्ये आराखडा तयार करण्यात आलेला आहे. एअर कंडिशन स्टँड, त्याबरोबर आपल्याला इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे जे नियम आहेत, जे निकष आहेत त्या पद्धतीनं रनिंग ट्रॅक आणि त्याबरोबर जे गवत आहे त्याच्या खाली पाण्याचं बरोबर निचरा व्हावा याच्यासाठीची अंडरग्राऊंड सिस्टीम ड्रेनेजची ही देखील याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करण्यात आलेली आहे. दोन खुर्च्यांच्या मधलं अंतर किती पाहिजे व्यवस्थित सर्क्युलेशन होण्यासाठी लोकांना, त्याचा विचार करण्यात आलेला आहे. खुर्चीची लेंथ आणि ब्रेड्थ किती असावी चेअरची, त्याचा देखील विचार करण्यात आलेला आहे. पोश्चर म्हणजे दोन तास, तीन तास, चार तास एखादी मॅच चालली ट्वेंटी ट्वेंटीची असली किंवा एखाद दिवशी वन डे मॅच तिथं घेण्यात आली तर जास्त वेळ एका खुर्चीवर बसून प्रेक्षकांना त्रास होऊ नये म्हणून पोश्चरचा सुद्धा विचार करून त्याचं डिझायनिंग करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये सुधारणा ही शहराची आम्ही एक कमिटी बनवून सुधारणा करणार आहोत. मी सातत्यानं सांगितलेलं आहे की हे कराडकरांसाठी राज्य सरकारने केलेलं काम आहे आणि त्यामुळं कराडकरांनी याच्यामध्ये लीड घेतलं पाहिजे. आज सगळ्या लोकांना मी निमंत्रित केलं, सगळ्यांना म्हटलं की हे तुमचं काम आहे, तुमचं स्टेडियम आहे कराडकरांचं आणि या तालुक्याचं, जिल्ह्याचं, आणि त्यामुळे सगळ्यांनी एक कमिटी करून काही सूचना द्यायच्या असतील किंवा भविष्यात कामाच्या मध्ये काही सुधारणा करायची असेल तरी सुद्धा एक कमिटी आपण करणार आहोत. सर्वपक्षीय लोक त्याच्यामध्ये, सगळे खेळाडू, सगळे कोचेस हे देखील त्याच्यामध्ये घेणार आहोत. खरं तर स्टेडियमचं जे बजेट आधी आपण करायचं ठरवलं होतं त्यामध्ये प्रचंड वाढ झाली, कारण आपण टाउन हॉलमध्ये एक कार्यक्रम घेतला की लोकांच्या सूचना घेण्यासाठी, आणि सूचना घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की इतक्या सगळ्या सूचना आल्या की मग आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, असं सगळं आलं आणि मग त्या बारीक बारीक सूचना इन्कॉर्पोरेट केल्यामुळे हे प्लॅन इतका विस्तृत करण्यात आला. पण विशेष आमचा प्रयत्न आहे की कराडला आता एअरपोर्ट चांगलं होत आहे. त्यामुळं कराडला I P एलचा सामना, कराडला रणजीच्या मॅचेस आणि माझं स्वप्न आहे की एक ना एक दिवस भारतीय संघ देशाचा हा दुसऱ्या कुठल्या तर संघाबरोबर खेळतानाची एक मॅच ही कराडमध्ये आमच्या झाली पाहिजे. हा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आमचा राहणार आहे. पहिल्यापासून मी निवडून येण्याच्या आधीपासून सातत्यानं सांगायचा प्रयत्न करतोय की कराडसाठी आम्हाला काय करायचंय ते कराडची ओळख ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांमुळं, स्वर्गीय यशवंतराव मोहिते साहेबांमुळं एक वेगळ्या प्रकारची निर्माण झालेली आहे. ती ओळख ही राज्याच्या पातळीवर प्रबळ करण्यासाठी, देशाच्या पातळीवर प्रबळ करण्यासाठी आणि जगाच्या नकाशावर आमच्या कराडचं नाव हे एक अत्यंत स्वच्छ, सुंदर, नागरी विकासाच्या बाबतीमध्ये सक्षम शहर आणि जिथं मोठ्या प्रमाणावर क्रीडा स्पर्धेंना महत्त्व दिलं जातं, एक चांगली फॅसिलिटी आहे, चांगले हॉटेल्स आहेत, चांगलं टुरिझमसाठीची व्यवस्था करून ठेवलेली आहे, एक टुरिस्ट डेस्टिनेशन, विशेषतः स्पिरिच्युअल टुरिझम ज्या शहरामध्ये, असं शहर तयार करण्यासाठीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि हे सगळं करत असताना गावातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन, सगळ्यांच्या सूचना घेऊन आणि सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात. आज विशेषतः कामाला गती देण्यासाठीच्या सूचना आम्ही सगळ्या ज्या संबंधित ठेकेदारांना काम मिळालंय त्यांना आम्ही देणार आहोत. ज्या कंपनीला काम मिळालंय त्यांनी मोठमोठे स्टेडियम ह्या देशामध्ये केलेले आहेत आणि खूप मोठा अनुभव असणारी ही कंपनी आहे, त्यामुळे दर्जेदार काम उद्या पन्नास वर्षानंतर ज्यावेळेला कराडच्या स्टेडियमकडे आपण वळून पाहू त्यावेळेला पन्नास वर्षापूर्वी दर्जेदार काम केलं होतं असंच मत लोकांचं होईल. अशा पद्धतीचं काम पारदर्शकपणे करण्यासाठीच्या सगळ्या सूचना देऊन त्याच्यावर आम्ही सगळे नजर ठेवणार आहोत. नगरपालिका देखील आत्ता नगरपालिकेमध्ये आदरणीय प्रशांत वटकर यांच्या माध्यमातून कामकाज चालतंय, पण जे अनुभवी नेते मंडळी आहेत त्यांना सुद्धा ते विश्वासात घेऊन काम करतात आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये नवीन टीम येणार आहे, जी नवीन टीम येईल त्या नवीन टीमनी चांगलं काम करावं ह्या दृष्टीनं आराखडा आणि ढाचा हा उभा करण्याच्या बाबतीमध्ये मुहूर्तमेढ आजच्या दिवशी आम्ही रोवली.